बँकांनी सक्तीची वसुली थांबवून पाथर्डी शेवगाव तालुक्यात चारा डेपो चालू करण्यासाठी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. राज्यातील दुष्काळी भागात कर्जवसुलीला स्थगिती देऊन राज्य सरकारने त्या भागात विविध सवलती जाहीर केल्या आहेत. परंतु तरीही बँकेतील कर्मचारी वसुलीसाठी अहमदनगर जिल्ह्यातील गावांमध्ये फिरताना आढळत आहेत. म्हणूनच बँकांची सक्तीची वसुली थांबवावी, प्रत्येक गावात चारा डेपो उपलब्ध करून द्यावा, चालू वर्षी वीज बिल वसूल करू नये व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी आदिनाथ देवडे यांनी पाथर्डी येथील प्रांत अधिकाऱ्यांना पंधरा जानेवारी रोजी निवेदन दिले आहे. यावेळी प्रकाश भोसले, संदीप देवडे, संभाजी देवडे, गोरख देवडे, संजय देवडे, संभाजी वाकचौरे, किरण देवडे, संकेत देवडे, अविनाश शिरसाट, तुषार काकडे, प्रफुल्ल देवडे, हर्षल ठोंबरे, तुषार धोत्रे, किरण देवडे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठे आंदोलन करू असा इशारा आदिनाथ देवडे यांनी दिला आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी प्रकाश काटे, पाथर्डी.
बँकावाले आहेत त्यांना थोडं सांगावं लागेल, कारण ज्या भागामध्ये दुष्काळ आहे तिथं अं, कर्ज वसुलीला स्थगिती हा शासनाचा निर्णय आहे, तर त्यांनी बँकांनी वसुली करू नये. आणि दुसरं एक मागणी असते की पुनर्गठनाऐवजी आम्हाला कर्जमाफीत ब बसवलं पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. त्यानंतर आम्हाला जनावरांसाठी ना चारा डेपो हवा, तर चारा डेपोचा एक आमचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आणि वीज मंडळाला एक आपण अं, सांगावं की चालू वर्षी त्यांनी वीज बिल वसूल करू नये, कारण तसं पण तेहतीस टक्के आपल्याला बिलात अं, सवलत म्हणून जी आर आहे शासनाचा, तर पण आमच्या भागामध्ये पाणीच नाही, मोटर चालायचा काही प्रश्नच नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.